Hi guys, आणि माझ्या vlog मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा माझ्याकडून. आणि आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि मी चालली आहे स्वामींच्या मंदिरामध्ये. आमच्या देवगड तालुक्यामध्ये मिठमुंबरी ना पप्पा, मिठमुंबरी इथे नवीन श्री स्वामी समर्थांचं मंदिर झालं, तर तिथे मी चालली आहे. तर तुम्ही vlog कंटिन्यू ठेवा. तर हा बघा, हा नाका आहे आणि इकडून हा डाव्या साईडला रस्ता गेला आहे आणि हा आहे तारामुंबरी नाका आणि इथून आपल्याला डाव्या साईडला जायचं आहे. हे बघा, तर हा जो ब्रिज तुम्हाला दिसतो ना, हा तारामुंबरी ब्रिज आहे. समोर जो तुम्हाला दिसतो ना तो मिठमुंबरी बीच आहे, तुम्हाला तर दिसेल. हा बघा, आणि इकडून डाव्या साईडने हा रस्ता गेलाय, तो मंदिराकडे गेलाय. हा बघा. तर हे बघा, हे स्वामी समर्थांचं मंदिर आहे आणि ते नवीनच बांधलंय. तर मी आता तुम्हाला सगळं मंदिर दाखवते कसं आहे ते. हा मेन दरवाजा आहे मंदिराच्या आतमध्ये यायचा.
आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे स्वामी समर्थांचा मोठा फोटो लावला आहे त्यांनी. आणि ही ज्यांची जागा आहे त्या सरांचा हा मुलगा आहे आणि ह्या त्यांच्या पत्नी आहेत. तर मी तुम्हाला बाहेरनं दाखवते मंदिरचा परिसर कसा आहे ते. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो आहे. आणि सर तुमचं नाव सांगा.
माझं नाव आत्माराम गावकर.
हां, तर सरांचं नाव आहे आत्माराम गावकर आणि ही जी जागा आहे ना ही या सरांची आहे. तर सर तुम्ही मला मंदिराविषयी थोडक्यात माहिती सांगा.
हां, हे मंदिर माझा मुलगा, माझा अभिषेक गावकर, तो अचानक त्याच्या अल्पशा आजाराने तो गेला.
अच्छा. हां.
त्याच्या आठवणीत आम्ही मिसेसने मी हे मंदिर स्वामींचं मठ बांधायचं ठरवलं.
हां.
जागा आमच्याकडे नव्हती, सगळं विकत घेतलेली जागा आहे.
अच्छा.
आणि अर्धा मठ झाल्यावर तिचं पण अचानक हे झालं, तर ती पण गेली. आजार पण काय नव्हतं तिला, मुलाच्या विरहामध्ये ती गेली. आणि नंतर स्वामींनी शक्ती दिली आणि मठ उभा केला.
तर तुम्ही बघितलं की हे मंदिर बांधण्याच्या मागे पण काहीतरी कारण आहे. तर त्यांचं स्वामींवरती विश्वास आहे आणि त्यांना जे हवं होतं ते त्यांनी केलं आणि हे मंदिर त्यांनी उभं केलं स्वामींचं. आणि खूप छान मंदिर आहे सर, खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं.
नक्कीच नक्कीच.
आणि
स्वामीनीच ते बनवून घेतलेलं आहे, त्याने शक्ती दिली होती आणि कुणाची देणगी वगैरे न घेता बनवलं आहे.
हो. हां,
म्हणजे स्वामीने तसंच शक्ती दिली त्यावेळी बनवू शकतो, स्वतःच्या तसं नाही.
बरोबर.
आणि स्वामींवरती अतिशय म्हणजे अतिशय निष्ठा आहेच. म्हणजे दोन माणसं गेली तरी ती स्वामींनी काहीतरी वेगळ्याच कारणासाठी केलं असेल आज सुद्धा वाटतं. आणि आता तर पटतच आहे 100%. वेगळं घडवायचं होतं स्वामींना जीवनात केलं.
बरोबर. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी अनुभव असतो, तसं सरांच्या आयुष्यामध्ये पण एक अनुभव आहे. आणि स्वामींनीच त्यांना इथपर्यंत आणलं, हे सगळं काही त्यांच्या हातून उभं केलं. तर सरांना भेटून, सर तुम्हाला भेटून खूप छान वाटलं आणि तुम्ही जे आम्हाला एवढं सगळं माहिती दिलं त्याच्याबद्दल thank you.
हो, मला सुद्धा.
आणि तुम्ही माझ्या व्ह्युअर्सला काही सांगू इच्छिता का?
धन्यवाद. काय सांगा, सगळ्यांनी या दर्शनाचा लाभ घ्या, स्वामींच्या छत्रछायेत सर्वांनी येऊन स्वामींच्या सेवेचा आनंद लुटावा, बस.
ओके. हो. तर सर आता तुमचं नियोजन काय आहे सध्या इकडचं, काय काय करणार आहे तुम्ही?
इथे पुजाऱ्यांना राहण्यासाठी जागा केलेली आहे.
अच्छा.
एक ऑफिस कम असं एक रूम बनवलं आहे इथे, one room kitchen, one room kitchen तो.
हां.
इथे किचन असेल, इथे जेवणासाठी महाप्रसादासाठी जागा आहे आणि इथे मी राहणार आहे.
हां. हां, अच्छा.
आणि याच्यावरती हे करणार आहे भक्त निवास, भक्तांचा डबल करणार वरती करणार.
भक्तनिवास डबल. अच्छा, ओके.
स्वामी आता शक्ती देतील तेव्हा चालू करणार काम, देणार ते, त्याचा प्रश्नच नाही.
<laughs> अच्छा.
एकदा हातात घेतलं असं.
तर मला आता सर वरती टेरेसवरती घेऊन आले. टेरेसवरनं मी तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवते कसा वाटतोय ते. तर हा बघा, समोर तुम्ही बघू शकता मंदिराचा पण व्ह्यू बघू शकता तुम्ही, किती छान वाटतोय. आणि समोरचं जे पूर्ण निसर्ग आहे तो तुम्ही बघू शकता किती छान वाटतोय.
इथे ही झाडं माझीच आहेत.
हां, अच्छा. तर ह्या परिसरातील जी काही आजूबाजूची झाडं आहेत ना ती सगळी सरांचीच आहेत.
इथे भक्तनिवास बनणार आहे, इकडे बनवलं आहे इथे असं.
हां, इकडे. हां, म्हणजे काम चालू झालेलं आहे.
तो काम चालू केलं, ठेवलंच आहे काम चालू.
हां.
पहिले स्वामींना विराजमान करायचं होतं म्हणून हे काम थांबवलं.
अच्छा, खूप छान आहे. तर हे बघा, इथे ना मस्त स्वामी समर्थांची ना रांगोळी काढली आहे, मस्त काढली आहे ना. तर गाईज, असं हे मंदिर आहे श्री स्वामी समर्थांचं आणि खूप छान मंदिर आहे, खूप छान वाटते इथे आल्यावरती. आणि तुम्ही जर कधी देवगडमध्ये फिरायला आलात ना तर नक्की इथे या, ह्या मंदिरामध्ये तुम्हाला खूप छान वाटेल. आणि मी माझा vlog इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा आजचा vlog आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Bye bye.